निर्भय बनो विचार विद्यापीठातर्फे आयोजित सभेत ख्यातनाम वक्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी विचारमंथन घडवलं आहे.
निर्भय बनो विचारपीठातर्फे महाराष्ट्रभर विवेकाचा जागर करण्यात येत आहे. या अंतर्गत सोलापुरात हेरिटेज लॉन इथं विचारसभा घेण्यात आली. प्रमुख वक्ते सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी आणि संविधान तज्ज्ञ तथा कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं व्याख्यान झालं. दोहोंनीही अतिशय परखडपणे आणि रोखठोक शैलीत ज्वलंत विषयांवर विचार मांडले. संविधान वाचवण्याची आज नितांत आवश्यकता आहे. दडपशाही झुगारून लावली पाहिजे. देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी पेटून उठलंच पाहिजे, असे सडेतोड वक्तव्य ॲडव्होकेट असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांनी केलं.
त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की एका दंगेखोरांनी दुसऱ्या दंगेखोराला दिलेली ही शाबासकी आहे. आता याच्याबद्दल एकशे त्रेपन्न अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. मग गुन्हा दाखल झाला आहे तर कोर्टात त्यांच्यावर केस चालवा. निखिल वागळे दोषी ठरतील तर त्यांना शिक्षा होईल. पण पोलीसही आमचेच, आम्हीच जे पाहिजे ते कलम लावू आणि गुन्हा दाखल करू आणि नंतर न्यायसुद्धा आम्हीच करू, न्यायाधीश पण आम्हीच म्हणून रस्त्यावर आम्ही न्याय करू. ही जी गुंडागिरी आहे याला आपण विरोध करायला पाहिजे. हिंसात्मक जो जी वागणूक आहे ती अत्यंत चुकीची आहे. पुणे पोलिसांमधील काही जण भ्रष्ट झालेले आहेत, ते थेट सांगतात की आम्ही भाजपचे पोलीस अधिकारी आहोत आणि त्यामुळे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचे पी आय, डेक्कन पोलीस स्टेशनचे पी आय यांची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या दिवशी डी सी पी सयाजी कदम हे कुठे होते याबद्दलची माहिती आम्हाला पाहिजे आहे. ते का नव्हते, ते कोणत्या सीनमध्ये नव्हते आणि त्यांना अजितदादांनी जे काही प्रमोशन दिलेलं आहे अनावश्यक पद्धतीने ते तिथे डी सी पी म्हणून आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे जे गुंड आहेत, जवळपास पाच ते सहा महत्त्वाचे नेते राष्ट्रवादीचे गुंड त्या मारहाणीमध्ये होते, भाजपचे गुंड त्याच्यामध्ये होते. मला असं वाटतं की एकूण लोकशाहीवरचा हमला आपण म्हणतो तेव्हा ही हिंसा चुकीची आहे. लोकांना म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, हे मान्य केलं पाहिजे. नाही, आता कसं आहे, तुमचा प्रश्न कळला मला साहेब.
लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान झाले.
आता कसं आहे की आता इमिजिएट आवश्यकता आहे ती नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना हरवण्याची आहे. त्यामुळे तात्काळ गरज जी आहे ती लोकशाही सुधारण्याची आहे. त्याच्यासाठी आम्ही फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहा या प्रवृत्तींबद्दल बोलतो आहे. ते बदललं आणि कोणतं तरी दुसरं सरकार आलं तर आम्ही त्यांच्या पण चुका सांगू, त्याच्याबद्दल सुद्धा बोलू, हे नक्की आपल्याला मी सांगू.
या सभेला निर्भय बनो विचारपीठ, समविचारी सभा, युवक क्रांती दल, युवा पॅन्थर आदी संघटनांनी पाठिंबा दिला होता. सभेवेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. तर भीमसैनिकांनी सुद्धा खबरदारीचा उपाय म्हणून सतर्कता ठेवली होती.